नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. आणि आता प्रथम पाहूया आजच्या ठळक घडामोडी. श्री क्षेत्र नाणीजधाम रत्नागिरी इथं कोकणातील सर्व आमदार एकाच व्यासपीठावर. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्यातर्फे करण्यात आला भव्य नागरी सत्कार. राज्यातील हजारो शिक्षण सेवकांच्या व्यथा मांडण्यासाठी राज्यस्तरीय शिक्षण परिषद घेणार, शिक्षक सेवक कृती समितीची घोषणा. आणि रत्नागिरीत साजरा करण्यात आला मराठी भाषा गौरव दिन आणि कवी कुसुमाग्रज जयंती उत्सव. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. श्री क्षेत्र नाणीजधाम रत्नागिरी इथं संत शिरोमणी गजानन महाराजांच्या प्रकट दिन सोहळ्याला कोकणातील सर्वच आमदारांनी हजेरी लावली होती.
यावेळी संतपीठावरून जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांसह मठाचे उत्तराधिकारी कानिफनाथ महाराजांच्या हस्ते बंदर विकास मंत्री नितेश राणे, गृहराज्यमंत्री योगेश कदम, उद्योगमंत्री उदय सामंत, लांजा राजापूर मतदारसंघाचे आमदार किरण सामंत, गुहागरचे आमदार भास्कर जाधव, दैनिक रत्नागिरी टाइम्सचे संपादक उल्हास घोसाळकर यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामुळे कोकणातील सर्व आमदार एकाच व्यासपीठावर आले. यावेळी मोठ्या संख्येनं भक्तगण उपस्थित होते.
आणि खूप लोकप्रिय असे आपले रत्नागिरी.
चालेल, पण त्याची साथ सोडायची नाही. जर महाराष्ट्र पुढे बघायचं असेल तर उल्हास घोसाळकरांकडे बघितलं पाहिजे. हे माझं प्रामाणिक मत आहे. जर सगळ्या स्वामींच्या
ईशा जगदीशा तुला मी स्मरावे, अहर्निशी तुझे मी गुणगान गावे. चराचरी साऱ्या तूच तू असावे.
मला असं वाटतं की कोकण प्रांताची ही संस्कृती आहे की एखाद्या चांगल्या कार्यक्रमाला सगळे पक्षभेद विसरून एकत्र येतात. याचं मूर्तिमंत उदाहरण आजचा हा जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्र महाराज यांच्या प्रांगणातला कार्यक्रम आहे. याच्यामध्ये आम्ही सगळेच एकत्र होतो आणि याच्यामध्ये आमची भाषणं पण तुम्ही ऐकली असाल की महाराष्ट्राच्या आणि कोकणाच्या विकासाच्या दृष्टीनं आम्ही कायमस्वरूपी पक्षभेद बाजूला ठेवून एकत्र राहू, हा संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे आणि हाच आदर्श महाराष्ट्रातल्या अनेक लोकांनी घ्यावा ही आमची विनंती आहे. नाही, भास्कर जाधव साहेब देखील आमच्यासोबत आहेत, त्यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अशी कुठे राजकीय कटुता नाहीच आहे ना. आणि ती राजकीय कटुता नसताना आता आम्हाला आपल्याला विनंती करायची आहे की आपण निर्माण करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे जगद्गुरूंनी आमच्या सगळ्यांचा केलेल्या सत्कारासाठी हे व्यासपीठ आहे, त्यासाठी मिळालेलं आमंत्रण आहे. त्यांचा वर्षानुवर्ष आमच्याबरोबर असलेले संबंध, आम्हाला दिलेला आशीर्वाद, म्हणून सगळ्याच गोष्टीला तुम्ही राजकीय चष्म्यातून पाहू नका. कधी कधी कोकणाच्या विकासाला कधी आम्हाला एकत्र यायला द्या, त्याच्यावर आक्षेप घेऊ नका, त्याच्यावर आपले चॅनल चालू नका. आमचं कौतुक कधीतरी करा की कोकणाच्या विकासासाठी, कोकणाच्या हितासाठी तुम्ही सगळेजण येत आहेत, तुमचं खरंच कौतुक आहे. असं जेव्हा आमचे पत्रकार मित्र पण आमचं कौतुक करायला सुरू करतील तेव्हा आम्हालाही थोडा त्याच्यातून स्फूर्ती भेटेल.
राज्यातील हजारो शिक्षण सेवकांच्या व्यथा राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि अन्यायकारक असलेलं शिक्षण सेवक हे पद रद्द करावं या मागणीसाठी शिक्षण सेवकांची राज्यस्तरीय शिक्षण परिषद घेणार असल्याची माहिती शिक्षण सेवक कृती समितीचे जावेद तांबोळी यांनी दिली आहे.
राज्य सरकारने 2024मध्ये राज्यातली सर्वात मोठी शिक्षक भरती केली आणि गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षक भरतीसाठी संघर्ष करणाऱ्या अभियोग्यताधारकांना दिलासा दिला. मात्र हा दिलासा कुठंतरी तात्पुरता दिलासा होता असं मला वाटतं, कारण गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षक भरती होण्यासाठी संघर्ष या अभियोग्यताधारकांनी केला, मात्र आजही तो संघर्ष त्यांचा संपलेला नाही. कारण अगदी तुटपुंज्या मानधनावर या शिक्षण सेवकांना जवळजवळ 600-700 किलोमीटर दूर जिल्ह्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी काम करावं लागतं. त्याच पद्धतीनं आत्ता 21,000 शिक्षण सेवकांपैकी जवळजवळ सर्व शिक्षण सेवकांचं वय जे आहे ते 35 पेक्षा जास्त आहे. त्यामुळं सेवा काळ जो आहे तो अगदी कमी सेवा काळ मिळतो आणि हे अगदी तुटपुंज्या मानधनावर काम करणं म्हणजे शिक्षण सेवकाची आर्थिक पिळवणूक केल्यासारखा प्रकार आहे. म्हणून आम्ही आमच्या व्यथा मांडण्यासाठी राज्यस्तरीय शिक्षण परिषद जी आहे ती घेणार आहोत आणि या राज्यस्तरीय शिक्षण परिषदेला राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब, त्यानंतर राज्याचे राज्य शिक्षण मंत्री डॉक्टर पंकज भोयर साहेब, राज्यातील अनेक नावाजलेले शिक्षण तज्ज्ञ आणि लोकप्रतिनिधी या शिक्षण परिषदेसाठी उपस्थित राहणार आहेत. आमची एकच मागणी आहे की शिक्षण सेवक कालावधी जो आहे तो रद्द करावा. जर रद्द करता येत नसेल तर तात्काळ मानधन वाढवावा आणि कालावधी कमी करावा, अशी आमची मागणी आहे.
रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृहात शिक्षण सेवक कृती समितीच्या वतीनं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी समितीचे पदाधिकारी विजय पाटील, वसंत कदम, विवेक किल्लेदार, शिवाजी गाढवे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग, कोकण मराठी साहित्य परिषद, मराठी भाषा समिती आणि रत्नागिरी नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी भाषा गौरव दिन आणि कवी कुसुमाग्रज जयंती उत्सव रत्नागिरीतील स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकर नाट्यगृहात संपन्न झाला.
कोकण मराठी साहित्य परिषदेच्या केंद्रीय अध्यक्ष नमिता कीर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला कोकण मराठी साहित्य परिषदेचे विश्वस्त प्रमुख रमेश कीर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हाधिकारी तथा सदस्य सचिव मराठी भाषा समिती शुभांगी साठे, जिल्हा पोलीस उपअधीक्षक गृह राधिका फडके, मुख्याधिकारी तुषार बाबर, शिक्षणाधिकारी माध्यमिक सुवर्णा सावंत, शिक्षणाधिकारी प्राथमिक BM Kasar, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर तानाजीराव चोरगे, कवी केशवसूत स्मारक व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजानन पाटील, ज्येष्ठ विधिज्ञ बाबासाहेब परुळेकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ज्येष्ठ साहित्यिकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला.
आपल्या अध्यक्षीय भाषणात कोमसापच्या केंद्रीय अध्यक्षा नमिता कीर यांनी मराठी भाषा भविष्यात जिवंत राहील आणि ती अधिक विकसित होईल असा विश्वास व्यक्त केला.
आजचा दिवस सगळ्यांनीच सांगितले, मराठी भाषा दिन आहे आणि ज्याला आज एक सुंदर अशी किनार लाभलेली आहे ती म्हणजे अभिजात भाषेची. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचा हा पहिला कार्यक्रम आहे आणि आपल्या सगळ्यांची उपस्थिती बघून मला असं वाटलं की प्रत्येकाच्या मनात मराठी आहे. भले आपण ती मराठी व्यवहारात वापरत नाही आहोत किंवा आपण थोडंसं या मराठीकडून दूर गेलो असलो तरी सुद्धा आज तुमची सगळी उपस्थिती बघितल्यावर आणि तुमचा प्रतिसाद बघितल्यावर वाटलं मराठी भविष्यात जिवंत नव्हे तर अधिक तिचा विकसित ती होणार आहे याची मला खात्री आहे. गेली अनेक वर्ष मी साहित्य संस्थेमध्ये काम करते, म्हणजे 25हून अधिक वर्ष होत गेली आणि ही जी अभिजात भाषेची चळवळ होती या चळवळीमध्ये सुद्धा माझा सक्रिय सहभाग होता. त्यामुळे ज्या वेळेला भाषेला अभिजात दर्जा मिळाला तेव्हा माझ्यासारख्या अनेक साहित्य संस्थांना अतिशय आनंद झाला. कसं असतं की शिक्षणातनं मराठी थोडी दूर जात होती, खरं आहे. लिखाणातून आणि वाचनातूनही थोडीशी ती दूर जात चालली होती, हीही वस्तुस्थिती होती. आणि परत आपल्या मातृभाषेकडे या सगळ्यांना वळवायचं होतं आणि हे वळवणं जिकिरीचं काम होतं. मराठी भाषा जिथपर्यंत तिला राजभाषेचा दर्जा मिळत नव्हता, अभिजित भाषेचा दर्जा मिळत नव्हता, तिथपर्यंत ज्याला म्हणतात ना, आपण नेहमी म्हणतो की सिद्ध व्हायला लागतं. प्रत्येक गोष्ट सिद्ध होते तेव्हा ती खरी वाटते आणि ती लोक आपलीशी करतात, ते तीच गोष्ट मराठीच्या बाबतीत झाली. आणि म्हणून आज सगळ्यांना वाटते माझी मराठी.
रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या विशेष सूचनेनुसार KPT industries limited जिल्हा कोल्हापूर यांच्या सहकार्यानं CSR अंतर्गत बॅटरीवर चालणाऱ्या कचरा गाड्यांचं वाटप करण्यात आलं आहे.
कोल्हापूर येथील KPT industries लिमिटेडनं त्यांच्या CSR अंतर्गत रत्नागिरी जिल्ह्याकरता एकूण 15 गाड्या दिल्या आहेत. त्यापैकी 8 गाड्या जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्याकरता आणि उर्वरित 7 गाड्या नगरपंचायत आणि नगर परिषद यांच्याकरता देण्यात आल्या आहेत. त्यानुसार या वाहनांचं BDO JP Jadhav यांच्या हस्ते ग्रामपंचायतींना वितरण करण्यात आलं. यावेळी शिरगाव सरपंच फरीदा काजी, नाचणे, मिरजोळे, खेडशी, कुवारबाव, गोळप या ग्रामपंचायतींचे सरपंच, सदस्य, ग्रामविस्तार अधिकारी उपस्थित होते. महाशिवरात्री उत्सव सर्वच ठिकाणी मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. रत्नागिरीतील प्रसिद्ध काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये पहाटे 5 वाजल्यापासून महादेवाच्या दर्शनासाठी भक्तांनी मोठ्या रांगा लावल्याचं चित्र पाहायला मिळालं. रत्नागिरी येथील श्री काशी विश्वेश्वर देवस्थान हे स्वयंभू देवस्थान असून हे देवस्थान प्रतिकाशी म्हणून ओळखलं जातं. यामुळेच रत्नागिरी परिसरातील हजारो भाविक दर्शनासाठी या मंदिरात येतात.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. श्री क्षेत्र नाणीजधाम रत्नागिरी इथं कोकणातील सर्व आमदार एकाच व्यासपीठावर. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्यातर्फे करण्यात आला भव्य नागरी सत्कार. राज्यातील हजारो शिक्षण सेवकांच्या व्यथा मांडण्यासाठी राज्यस्तरीय शिक्षण परिषद घेणार, शिक्षक सेवक कृती समितीची घोषणा. आणि रत्नागिरीत साजरा करण्यात आला मराठी भाषा गौरव दिन आणि कवी कुसुमाग्रज जयंती उत्सव. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.